लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन, होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. लेडीजसाठी ब्रायडल पीस, कॅटलॉग पीस, नऊवारी साडी, पैठणी, कांजीवरम, धर्मावरम, फॅन्सी वर्क, आयरासाठी साड्यांची एकशे दहा रुपयेपासून असंख्य व्हरायटी. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता: शाहू कॉर्नर, सेवालॉज समोर, इचलकरंजी. कोलकाता येथील महिला डॉक्टरची अमानुष हत्या केल्याच्या निषेधार्थ इचलकरंजीतील सर्व खासगी वैद्यकीय सेवा चोवीस तासासाठी बंद ठेवण्यात आल्या. यावेळी फक्त अत्यावश्यक सेवा चालू ठेवण्यात आल्या. सकाळी दहा वाजता मेडिकल असोसिएशन ते प्रांत कार्यालयापर्यंत इचलकरंजी व परिसरातील सर्व वैद्यकीय संघटनातर्फे मूक मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या घटनेवर लवकरात लवकर योग्य ती कारवाई करण्यात यावी असे निवेदन प्रांत ऑफिसला देण्यात आले. तसेच महात्मा गांधी पुतळा येथे सकाळी अकरा ते सहा पर्यंत धरणे आंदोलन करण्यात आले. त्यानंतर गांधी पुतळा चौक ते छत्रपती शिवाजी पुतळा चौक या मुख्य मार्गावर कॅन्डल मार्च काढण्यात आला. त्यामध्ये इचलकरंजी व परिसरातील महिला डॉक्टरांचा उत्स्फूर्त सहभाग होता. या निषेध मोर्चामध्ये Medical Association, General Practitioners Association, I M A, Dental Association, Chemist Association, M R O Association, Clinic Lab Association, Ichalkaranji Optical Association व इतर सर्व पॅरामेडिकल सर्व्हिसेस तसेच इचलकरंजीतील लोकप्रतिनिधी व इतर सामाजिक संघटनांनी सहभाग घेतला. यासाठी माईचे अध्यक्ष डॉक्टर शरद मिठारी, सेक्रेटरी डॉक्टर राजेश कुंभार, डॉक्टर गोविंद ढवळे, डॉक्टर मर्दा, जी पी असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर राजन फुटाणे, डेंटल असोसिएशनच्या अध्यक्षा डॉक्टर सौ चैताली मगदूम, I am एचे अध्यक्ष डॉक्टर संदेश पाटील यांचे सहकार्य लाभले.